शासकीय इमारत म्हटलं की एक आखीव चौकटीत बांधलेली इमारत असा समज आपल्या मनात असतो. पण PWD कार्यकारी अभियंता कणकवली विभागाची बांधण्यात आलेली अद्ययावत नूतन इमारत मात्र या समजाला अपवाद ठरली असून जणू खाजगी कंपन्यांचे कॉर्पोरेट ऑफिस पाहत असल्याची अनुभूती या इमारतीला पाहताना येते. प्रथम दर्शनीच भव्य आणि आकर्षक लक्षवेधी फ्रंटेज असलेल्या या PWD कार्यकारी अभियंता विभागीय कार्यालय कणकवली इमारतीचा उद्घाटन सोहळा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते, सन्माननीय खासदार तथा माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी संपन्न होत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे यांच्यासह मुख्य अभियंता शरद भोज, जिल्हाधिकारी अनिल पाटील यांची विशेष उपस्थिती असणार आहे. PWD कार्यकारी अभियंता कणकवली विभागाचे कार्यालय हळवल येथील शासकीय जागेत उभारण्यासाठी कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी पुढाकार घेतला. त्यासाठी आवश्यक प्रस्ताव शासन दरबारी पाठवून 25 मे 2023 रोजी या कामाची तांत्रिक मंजुरी घेण्यात आली. प्रत्यक्षात 4 सप्टेंबर 2023 रोजी ठेकेदार मुदस्सर नजर शिरगावकर यांनी या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात करून अवघ्या 11 महिन्यांमध्ये या इमारतीचे दर्जेदार बांधकाम पूर्ण केले आहे. 3 कोटी 98 लाख निधीची प्रशासकीय मान्यता आणि 3 कोटी 23 लाख 87 हजारांची तांत्रिक मान्यता असलेल्या या इमारत बांधकामावर मंजूर निविदेनुसार एकूण 2 कोटी 42 लाख 78 हजार एवढा निधी खर्च झाला आहे. कार्यकारी अभियंता दालन, उपकार्यकारी अभियंता दालन, लेखाधिकारी दालन, प्रकल्प शाखा, आस्थापना शाखा, भांडार शाखा, कॉन्फरन्स रूम, लेडीज आणि जेंट्ससाठी स्वतंत्र अद्ययावत स्वच्छतागृह, प्रशस्त वेटिंग रूम आदींनी सज्ज असलेल्या या अद्ययावत इमारतीमध्ये सुप्रसिद्ध चित्रकार नामानंद मोडक यांनी रेखाटलेले भारतरत्न आद्य अभियंता सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचे तैलचित्र सर्वांचेच लक्ष वेधून घेते. अद्ययावत सोयीसुविधांनी सज्ज असलेले हे कार्यालय खाजगी कंपन्यांच्या कॉर्पोरेट ऑफिसच्या तोडीचे बनवण्यात आले आहे. कणकवली कार्यकारी अभियंता कार्यालयाची अत्यंत देखणी आणि मनमोहक इमारत PWDच्या रत्नागिरी मंडळाचा मुकुटमणी ठरला आहे. या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहण्याचे आवाहन अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड, उपअभियंता कमलिनी प्रभू, कनिष्ठ अभियंता संजीवनी थोरात यांनी केले आहे.